मला भेटायला बोलवलं होतं आणि रिजेक्ट केलं होतं.
तुमचे चेहरे बेटर होते का तुमच्या ऑडिशनला? नक्की काय घडलेलं?
खरं सांगू,
तुम्ही त्यांची परमिशन घ्या. हे बघा, मी जाणार आहे या इव्हेंट नंतर.
मला आउटराईट रिजेक्ट केलं होतं. मला भेटायला बोलवलं होतं आणि रिजेक्ट केलं होतं. त्याआधी सगळ्यांचे आभार की तुम्ही इथे आलात, सगळ्या मीडियाकर्मींचे आणि नागराज सर तुमचे, you are my hero, आमच्या सगळ्यांचे हिरो आहात तुम्ही, एवढ्या लांबून आलात, thanks a lot. बऱ्याच गोष्टी आहेत या प्रोसेसच्या. Bhavesh sir, thanks a lot. झीचा मी खूप आभारी आहे की एवढा मोठा मंच दिला. संजयजींचा की त्यांनी हा सिनेमा घडवून आणला आणि शेखरचा की या पद्धतीच्या गोष्टीमध्ये, कारण मी क्राऊड रोल करायचो पूर्वी, मुंबईत पूर्वी आलेलो त्यावेळी मी क्राऊड रोल करायचो आणि मग फिल्म सिटीमध्ये बोलवायचे आणि म्हणायचे की इथे थांब. मला वाटायचं की एखादं वाक्य येईल, पण ते काही येत नसे. आणि मग नंतर कॅरेक्टर रोल्स करत गेलो, मग थिएटर वगैरे वगैरे. जेव्हा मला बोलवलं गेलं, याआधी मी एक वेबसिरीज केली होती बेरोजगार म्हणून, आणि मला बोलवलं गेलं होतं, संजयजींकडनं कॉल आलेला आणि शेखरची माझी आणि त्यांची भेट झाली.
पहिल्यांदा भेटलं?
पहिल्यांदा भेटलो होतो अंधेरीला. आणि ते म्हणाले, शेखर मला म्हणाला की मला वाटलं की आता ऑडिशन असेल किंवा पुढची चर्चा, I was very excited. नाही नाही, तू नाही आहेस तो जो आम्ही बघतोय तो. अरे मी म्हणालो मला बोलवलंय, मी नटून थटून आलोय, चांगलं कापड घातलंय जे की माझ्याकडे असतं, जे मी इस्त्री करून ठेवलेलं असतं दिग्दर्शकांना भेटण्यासाठी वगैरे. तर तो म्हणाला नाही. तो दिवस मला अजून आठवतोय. आणि मग I felt sad, पण मी त्याला म्हणालो, कारण की दिग्दर्शकाचा एक POV असतो, त्याला समज असते की का निवडायचं.
झोप लागली नसेल ना रात्री? करेक्ट.
त्याने मला आउटराईट सांगितलं होतं की मला नाही वाटत की तू राईट आहेस या रोलसाठी. I felt bad, पण मी त्याला म्हणालो की चलो, एवढी क्लॅरिटी आहे तर मला तुझ्याबरोबर पुढच्या वेळी काम करायची संधी दे, मला आवडेल ऑडिशन द्यायला. पण त्यानंतर 2-3 आठवड्याच्या ज्या प्रोसेस नंतर संजयजींनी आणि शेखरनी जो विश्वास दाखवलाय माझ्यावरती त्या प्रोसेस नंतर, आणि मग फायनली मला कॉल आलेला की U R in.